भाजपा जिल्हा ओबीसी मोर्चाचं सामाजिक संमेलन राम पॅलेस येथे संपन्न. भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा धुळे महानगरच्या वतीने दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा ओबीसी सामाजिक संमेलन आयोजन करण्यात आले. सदर संमेलन राम पॅलेस कॉटन मार्केट शेजारी पारोडा रोड धुळे या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते हे संमेलनाचे अध्यक्षस्थानी होते. तर संमेलनाचे उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून माजी संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे, लोकसभा उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल, भाजपाचे धुळे विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी रोहियो व पर्यटन मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, माजी आमदार तथा भाजपा धुळे लोकसभा प्रमुख राजवर्धन कदम बांडे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने या ठिकाणी कुंभार समाजाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बाळकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय गाते यांच्या उपस्थितीत सदर हा प्रवेश करण्यात आला. तर यावेळेस श्री सुरेश बाळकर हे कुंभार समाजाचे आक्रमक नेते म्हणून संपूर्ण जिल्ह्यात ओळखले जातात. त्यांचा जनसंपर्क दांडगा असून समाजाचे प्रश्न त्यांनी शासन दरबारी सोडवले आहेत. त्यांचे कार्य गेल्या 30 वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक विविध क्षेत्रात पसरले असून संघटन कौशल्य चांगले असून त्यांची नाड सामान्य कार्यकर्त्यांशी जोडली असल्याने जिथे जाऊ तेथे एकनिष्ठ राहू हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवत भूमिका घेऊन मोदीजींच्या विकसित भारताची गॅरंटी घरोघरी पोहोचवावी यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मागे आम्ही समाजाची पूर्ण ताकद उभी करू व त्यांना तिसऱ्यांदा दिल्लीत पाठविण्यासाठी कुंभार समाज वीटभट्टी पारंपरिक मूर्तिकार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सहकार्याने खासदार तिसऱ्यांदा डॉक्टर सुभाष भामरे यांना खासदार करू व मोदींना पंतप्रधान करू असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सुरेश बाडकर यांच्यासह भाजप पक्षात प्रवेश केला. तर कार्यक्रमाचे आयोजनासाठी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष हिरामनप्पा गवडी, भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिनेश बागुल, भाजप ओबीसी युवक जिल्हाध्यक्ष विक्की परदेशी, भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सौ मायादेवी परदेशी, महिला जिल्हाध्यक्ष सौ पुष्पाताई बोरसे, युवती जिल्हाध्यक्ष कुमारी हर्षदा दुसाने आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ओबीसी मोर्चाचा सामाजिक संमेलन कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी या ठिकाणी निर्धार व्यक्त करण्यात आला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी ओबीसी समाज बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं नाही, नॅशनल हायवे केले नाही, रेल्वे आणले नाही, धरणं बांधले नाही, मग तुमच्याकडे कोण येणार? मुली देत नाही तर कारखानदार कशाला येतील? कारखानदार येतो त्याला जेव्हा अनुकूल गोष्टी करून दिल्या आहेत. आणि तुमचा खासदार म्हणून मला समाधान आहे की या अनुकूल गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर त्या आज तुमच्या समोर दिसत आहेत. आज 6 राष्ट्रीय महामार्ग आपल्या भागात आलेले आहेत. आज तुम्ही धुळेकरांना सांगू शकतात, आप्पा तुम्ही म्हणाले सोलापूर, तुम्ही कुठनंही एंट्री करा, 4 लेनने एंट्री कराल, कुठनंही बाहेर जाल, 4 लेनने एंट्री करा जाल, झालेत की नाही? याचा परिणाम होतो. रेल्वे आली, मनमाड इंदोरचा महत्वाचा टप्पा म्हणजे धुळे नरडाणा. काय फायदा होणार याचा? धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे, नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे आणि संपूर्ण भारताला हा भाग जोडला जाणार आहे आणि कारखानदारांना तेच पाहिजे असतं. सोनगेरला जामफळ धरण बांधतोय मी, 2500 कोटी रुपये आणले, 70% काम झालेलं आहे, पुढच्या 1 वर्षात ते पूर्ण होणार आहे आणि इंडस्ट्रीला मोठ्या प्रमाणात पाणी मिळणार आहे. आज मायादेवी तुम्हाला सांगतो, आप्पा तुम्हाला सांगतो, नरडाणा MIDC मध्ये एकही प्लॉट रिकामा नाही आहे. दिनेश, जो प्लॉट 2 वर्षापूर्वी मिळत होता त्याच्यात दुप्पट भावाने मिळतो. गजू सेठ, आज सगळ्या इंडस्ट्रीने त्या जागा बुक केलेल्या आहेत. 5-6 वर्षात मायादेवी आणि भैया इतक्या प्रमाणात इंडस्ट्री येणार आहे. आज सुद्धा जवळजवळ कोणाला माहिती आहे सगळ्यांना, परंतु त्याचा गाजावाजा झाला नाही. वंडर सिमेंट आलेली आहे, अजून 3-4 मोठमोठ्या कंपन्या आलेल्या आहेत, हजारोच्या वरती तिथं मुलं आपले कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या काळात आपल्याकडे कापूस भरपूर आहे, बाजरी, मका, ज्वारी आहे. टेक्स्टाईल पार्कसाठी 1000 हेक्टर जमीन नरडाणा MIDC मध्ये रिझर्व आहे आणि येत्या 5 वर्षात टेक्स्टाईल पार्क उभा राहणार आहे. त्याप्रमाणे इथेनॉलचे कारखाने मोठ्या प्रमाणात येणार आहेत. इथेनॉलचे कारखाने बाजरी पाच मनमाड इंदूर रेल्वे मंजूर करून घेतली, मोदी साहेबांना बोलून त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि आज पहिल्या टप्प्याचं धुळे नरडाणा या सेक्शनचं काम सुरू झालेलं आहे. टेंडर फ्लोट झालेलं आहे. एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला, जयपूरच्या कंपनीला ते काम मिळालं आहे. येणाऱ्या 3 वर्षात धुळे नरडाणा ही रेल्वे पूर्ण होणार आहे. मायाताई, कारखानदार तुमच्या भागात कारखाना केव्हा टाकतो? जेव्हा कारखान्याला अनुकूल गोष्टी होतील तेव्हा. धुळे, जळगाव, नाशिक 60 वर्षापूर्वी सारखंच होतं. भारतीय जनतेने आपण सगळ्यांनी संकल्प केलेला आहे की भारताला जर कधी विकसित भारत करायचा आहे, आर्थिक महासत्ता करायची आहे, तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी नारा दिलेला आहे, अब की बार 400 पार. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे, या महायज्ञात आपण धुळेकर कुठेही मागे पडायला नको. मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी 20 तारखेला मोठ्या संख्येने आपल्याला मतदान केंद्रावर जायचं आहे.
साधारणपणे 7 एप्रिल आहे, म्हणजे जवळपास 43 दिवस आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीला बाकी आहे. परंतु आम्ही तयारी करतोय. मला भामरे साहेब एक काँग्रेसचे आमचे नेते आहे जिल्ह्यातले, त्यांचा काल फोन आला, ते म्हणाले की गाते साहेब तुम्ही कुठे चालले? म्हटलं धुळ्याला. आता तोही पॉलिटिकल माणूस असल्यामुळे ते तर म्हणे धुळ्याची निवडणूक 20 मेला आहे, तुम्ही कसे काय? म्हटलं आम्ही निवडणुकीची तयारी 2019ला माननीय मोदीजींचा शपथविधी झाला तेव्हापासून 24ची तयारी करत होतो. म्हणून आम्ही आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी नारा दिला अब की बार 400 पारचा. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसीचं या ठिकाणी आपण सामाजिक संमेलन करतोय. मंचावर ओबीसी समाजातील विविध घटकाचे प्रतिनिधी या ठिकाणी विराजमान आहेत. आणि म्हणून जेव्हा केव्हा निवडणूक येते त्यावेळेस काँग्रेसच्या शरद पवार, राष्ट्रवादीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेच्या या सगळ्या नेत्यांना भामरे साहेब ओबीसीचा पुळका येतो. परंतु या सगळ्या नेत्यांना मी जबाबदारीने या मंचावरून सांगतो की खऱ्या अर्थाने 1953-54 ला या देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी जर काका कालेलकर आयोगाचा रिपोर्ट मान्य केला असता आणि 53-54 मध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं असतं तर आज आमच्या दलित बांधवासारख्या, आदिवासी बांधवांसारखे जे अनेक अधिकारी समाजामध्ये दिसतात तेवढेच अधिकारी आमच्या ओबीसी समाजाचे झाले असते. दोन पिढ्यापासूनचे संबंध आहे गावगाड्यामध्ये. आमचा ज्या ठिकाणी कुंभारवाडा आला आहे त्याच्याच साधारणपणे 200 मीटरवर बुद्धविहार आहे. त्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन पूजनीय बाबासाहेबांनी केलं होतं 1954ला. तर त्या ठिकाणी आमचे एक भटकर कुटुंब आहे. मी माझ्या वडिलांना म्हटलं, माझ्या वडिलांचं वय आता 77 आहे. मी सहज एक दिवस बाबांना प्रश्न केला, तेव्हा मी लहान होतो. मी त्यांना म्हटलं की बाबा, हे तुमच्या बाजूचे, आपल्या बाजूचे जे भटकर काका आहे हे तर तुमच्या बरोबरच पाचवीतून यांनी शाळा सोडली. आमच्या पुलगावला सेंट